आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा एमजे.
एका विहिरीवरून वस्त्यामध्ये संघर्ष. पाणी जीवन आहे म्हणतो आपण, पण तेव्हा पाणीच कमी पडते तेव्हा नातेसंबंध, एकता आणि प्रशासन सगळेच कसोटीवर येतं. Jamner तालुक्यातील मऊखेड्यात सध्या असाच जडता प्रश्न उभा राहिला आहे. नमस्कार, आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. Jamner तालुक्यातील मऊखेडा ही ग्रुप ग्रामपंचायत आहे. या अंतर्गत मऊखेडा गाव, मऊखेडा तांडा, मऊखेडा होडहवेली आणि एकलव्यनगर अशा चार वस्ती येतात. मऊखेडा गावातील मुख्य विहिरीत सध्या पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात घटली आहे.
त्यांना विचारू नेमके आता जनतेची असं मागणी आहे इथल्या ग्रामस्थांची की ही जी विहीर आहे ही तांडा, होडहवेली आणि एकलव्यनगर असे तीन मिळून आहे आणि इथं तीन विहिरी आहे अजून, असं त्यांचं म्हणणं आहे की बा हे त्या तिन्ही विहिरी देखील अ, ग्रामपंचायतच्या आहे, तर तिथलं पाणी सोडून बुवा ह्या एकाच विहिरीवर का काय येत आहे?
त्यामुळे गावात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाल्याची समस्या या ठिकाणी गावकऱ्यांनी व्यक्त केली. दुसरीकडे तांडा, होडहवेली आणि एकलव्यनगर यांच्याकडे स्वतंत्र विहीर आहे आणि सध्या त्या विहिरीत पाण्याचा स्रोत तुलनेने अधिक आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामसेवक आणि सरपंच यांनी निर्णय घेतला की सर्व गाव एकच ग्रामपंचायत असल्यामुळे या विहिरीतून मऊखेडा गावालाही पाणी पुरवठा करावा.
अ, मुख्यतः प्रश्न असा आहे की मऊखेडा होडहवेली ही ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि या ग्रुप ग्रामपंचायती अंतर्गत मऊखेड्यामध्ये आज रोजी ग्रामपंचायतच्या ताब्यामध्ये दोन विहिरी आहे, जी एक मऊखेड्यामध्ये आहे आणि दुसरी विहीर जी ती अ, होडहवेली धरणामध्ये खोदलेली आहे.
मात्र या निर्णयाला तांडा वस्ती आणि होडहवेली येथील काही ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यांचा प्रश्न स्पष्ट आहे, आज पाणी आहे पण पुढील दोन महिन्यात उन्हाचा प्रादुर्भाव वाढला तर आमच्या विहिरीतही कमी पाणी होईल, मग आमच्या वस्त्यांची जबाबदारी कोण घेणार?
तर प्रत्यक्षदर्शी आजचा विषय असा आहे की मऊखेड्यामध्ये पाणी टंचाई भासते आणि ॲक्च्युअल मऊखेड्यातली विहीर जी ती पंधरा ते वीस मिनिटापर्यंत आहे आणि एक ही दुसरी जी विहीर आहे ग्रामपंचायतची, आज रोजी तिला पाणी व्यवस्थित प्रमाणामध्ये आहे.
कायद्याचा मुद्दा सोपा भाषेत. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकवीस नुसार जीवनाचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की स्वच्छ व पुरेसे पाणी हा त्या अधिकाराचा भाग आहे.
तिचे काटवाडी वस्तीला पण पुरवतंय आणि होडहवेलीला पण पुरतंय पाणी, व्यवस्थित पोझिशनला आहे पाणी. आणि अशा परिस्थितीमध्ये मऊखेड्यामध्ये एक गंभीर पाण्याचा प्रश्न थोडा निर्माण झालेला आहे.
महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे की ती सर्व नागरिकांना समान आणि न्याय पाणी पुरवठा करेल.
तो प्रश्नाचं सोल्युशन करण्यासाठी आम्ही पहिल्यांदा प्रथमदर्शनी तोच विचार केला की दोन ग्रामपंचायतच्या विहिरी आहे, एका विहिरीला पाणी नाही, दुसऱ्या विहिरीला पाणी आहे, तर तिकडून टाकण्याचा प्रयत्न करू.
म्हणजेच पाणी हे कोणत्याही एका वस्तीचे खाजगी हक्काचे साधन नसून ते संपूर्ण ग्रामपंचायतीतील सर्व नागरिकांचे समान हक्काचे साधन आहे.
पण प्रत्यक्षदर्शी इथं आल्यानंतर अ, जे गावकरी आहेत त्यांचा थोडं वेगळी मागणी आहे की इथं काटवाडी वस्ती आहे, त्यांच्या गुरांसाठी पण गुरांसाठी पण पाणी लागतं, भिल वस्ती आहे आणि अ, होडहवेली तांडा, तीन गावं आहेत.
या संपूर्ण प्रकरणाची तक्रार Jamner तहसीलदार आणि गट विकास अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात करण्यात आली आहे. आता प्रशासन मध्यस्थी करणार का की सर्व वस्त्यांचा समन्वय साधणार का की हा वाद अधिक तीव्र होणार?
ठीक आहे, तर आम्ही सरपंच म्हणून सनी विचार करतोय त्या गोष्टीवर की नेमकं आपल्याला पाणी मऊखेड्याला पाजायचं आहे, होडहवेलीला पाजायचं आहे, तांड्याला पाजायचं आहे.
महत्त्वाचा मुद्दा आणि उपाय काय?
तर आम्ही पोझिशन अशी झाली की आम्ही प्रत्यक्षदर्शी जेव्हा थोडं वरिष्ठांशी चर्चा केली तर वरिष्ठांनी आम्हाला एक मार्गदर्शन केलं की तुमच्याकडे ग्रामपंचायतची विहीर अस्तित्वात आहे का दुसरी?
तज्ज्ञांच्या मते तात्पुरती पाणी वाटप वेळापत्रक पद्धतीने करणे, टँकर व्यवस्था उभी करणे, नवीन बोरवेल अथवा जलसंधारण उपाय, जल व्यवस्थापन समिती स्थापन करणे अशा पर्यायांचा गांभीर्याने विचार होणे आवश्यक आहे.
आम्ही सांगितलं हो. तिची पोझिशन काय आहे? ॲक्च्युअल परिस्थिती पाहता जर स्पॉटला गेले तर तिथं पाणी दिसत होतं, आज रोजी पण पाणी आहे.
पाणी हा संघर्षाचा विषय नसून सहकार्याचा विषय आहे.
तर मग अ, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन असं केलं की तुम्ही ठीक आहे, एका विहीरला जर पाणी तर दुसरी विहीर तुम्ही ॲक्वायर नाही करू शकत.
आज घेतलेला भावनिक निर्णय उद्या मोठ्या संकटाला आमंत्रण देऊ शकतो. मऊखेड्यातील हा वाद केवळ एका गावाचा नाही, तो ग्रामीण भागातील जल नियोजनाचा अपुऱ्या धोरणाचा आरसा आहे.
जर का तीव्र टंचाई असेल आणि ग्रामपंचायतच्या कुठल्याच विहिरीला सोर्स अवेलेबल नसेल, जसं की पाईपलाईन असेल किंवा अम, पाणी नसेल, तर आपण ॲक्वायर तुम्हाला करून देऊ शकतो.
या संपूर्ण प्रकरणावर MJ NEWSची नजर कायम राहील. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा.
पण आज रोजी प्रथमदर्शनी पाहता बा तुमच्याकडे एका विहिरीला पाणी.
हम्म? नमस्कार, आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. आज आपण Jamner तालुक्यातील मऊखेडा या ठिकाणी आलेलो आहोत. मऊखेडा एक ग्रुप ग्रामपंचायत आहे. मऊखेडा गाव तिकडे आहे, त्यानंतर तांडा आहे आणि नंतर होड हवेली आहे. परंतु आज इथं जो वाद उद्भवलेला आहे, संपूर्ण मऊखेडा तांड्यातले आणि होड हवेली येथील ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहे. नेमकं काय परिस्थिती आपण जाणून घेऊ. होड हवेलीची इथे अं, काय सांगाल, काय विषय आहे, काय विषय नेमका?
काठवाडे लोक, काठवाडे लोक. पा पाण्याचा म्हणजे भाऊ आमचे तीन गाव पडले आता.
हम्म.
हे तांडा आमचा होळवेली आणि तिकडे बेलांचा तांडा.
म्हणजे हे वेगळं आणि मऊखेडा गाव वेगळं, म्हणजे असे चार आहे.
हा, हे वेगळा. हे हे चार झाले, चार झाले.
हा. हम्म.
तर मग आम्ही हे तीन गाव मिळून आम्ही हे पाणी पित आहे.
हम्म, हम्म.
आम्ही हे चार गाव हे म्हणता आम्हाला बी द्या.
हम्म,
मग आता धुपकालाचं पाणी पुरत नाही ढोरांले.
हम्म.
आमच्यापाशी ढोरं बी सावटे.
हम्म, हम्म.
हा, ढोरं बी सावटे आमच्याकडे.
आता सध्या पाणी कुठून चालू होतं?
पाण्या हेच
त्याच विहिरीतून चालू होतं. आता जे विहीर विहिरीचा जो वाद चालू आहे
त्यांची स्पेशल निधी येते तिकडनं, त्यांना राबायला लावा म्हणा. हा, त्यांची स्पेशल विहीर आहे तिकडे.
मऊ त्या गावाची ते स्पेशल विहीर आहे.
हा, गावाची स्पेशल विहीर आहे.
मग ते आता तुमच्या विहिरीतून पाणी नेत आहे. मग तुमचं असं म्हणणं आहे की ते तिथून देऊ नये,
आमच्या विहिरीतून पाणी देऊ नाही भाऊ, आम्हाला पाणी पुरत नाही.
पुरत नाही.
हा, ढोरावाले
त्यानंतर आपल्यासोबत काही महिला आहे, आपण महिलांना विचारू काय समस्या आहे आपली, काय समस्या आहे?
हे लोक आहे.
आम्हाला आमची हिरीचे पाणी गावात नको, तेच म्हणणं
म्हणजे गावामध्ये तुम्हाला तुमच्या विहिरीचं पाणी द्यायचं नाही आणि
नाही. आम्हालाच पाणी पुरत नाही. आताच टप्पा घेतला.
होळीवर बी जाऊन राहिला भाऊ.
आणि जी विहीर आहे ते तुमच्या तांडा आणि होड हवेली यांची स्पेशली विहीर आहे का?
आता बिलाटी बी आहे, आम्ही बी आहे.
तेच
असं असं आहे का ग्रामपंचायतला?
मग तो सरपंच सांगेल आहे ना रे भाऊ रे.
हे पूर्ण ग्रा ग्रुप ग्रामपंचायतची पूर्ण विहीर मानल्या जाते.
भाऊ, मी सांगते तुम्हाला ते आण- हा.
विषय असा असतो. तर स्पेशल विहीर, तर स्पेशल तुम्ही ना प्रावधान केलंय का बा तुमच्या गावासाठी?
हा. आ, ते पेसल आमचे होळचे आणि गावा तांड्यातले ते.
का असं ग्रामपंचायतला नोंद आहे का?
हा हा आहे. आणि हे बिल कमी तीन तीन तांड्याचे, पण ते आम्ही त्यांना सांगता आम्हाला पाणी पुरत नाही आमच्या गावाला.
पाहिजे दोन हिरा होते ना.
ते काटवाडीचे ढोर पाणीसाठी हे करतात.
परंतु काही लोकांचं म्हणणं आहे अगोदर एकच होती विहीर तिकडे, तिथून पाणी डायरेक्ट पूर्ण गावाला जात होतं, बरोबर?
हा, तर ते मग हा नाही तवा
पुरत ना होता भाऊ, पुरत ना होता ना पाणी.
हं? हं.
नाही ना,
जागी जागी हिरीचं पाणी आणून
तर
आम्ही अंडा घेऊ घेऊन
पिलं.
आता ते ते विहीर खणलेली आहे ना, त्याच्यामध्ये पण टप्पा होऊन राहिलाय.
इकडे तिकडे पाहत होतो.
आता त्यांना कधी पाणी दिलं तर मग आम्ही आम्ही काय पिणार आहे?
भाऊ त्यांचे येईल ना, कुठे जायला मग त्यांचे पैसे?
हा, तुम्ही सांगा. त्यांना काय त्यांचे पेसल विहीर आले तर ते पेसल खोदायला पाहिजे.
बाया गेल्या, जायला रस्ता नव्हता हिरीवरती, तरी बायाला कसं
हम्म, हम्म.
आम्ही आम्ही बा- कसं कसं डोक्यावर पाणी आणून आणले.
तरी पाणी आणलंय प्यासाठी. कुठून आणू आम्ही पाणी आता?
दोन हिरी आली होते ना.
आमची बाहेर घरी नाही.
त्यांची गावातली बी हिरी आली आहे, दोन हिरी आली होती, पण त्यांची हिर गेली कुठे?
तर मग
ते का बरं खंदत नाही? त्यांना खंदायला काय झालं? वरून पैसे भेटत.
नाही नाही, आज जो तुम्ही ना मुद्दा उद्भवला, उद्याच्या दिवशी तुमच्या विहिरीचं पाणी बंद पडलं, एक उदाहरण, आणि त्यांच्या विहिरीला पाणी असलं तर ते सुद्धा पाणी नाही. म्हणजे
आम्ही त्यांच्या गावात गेलेच नाही पाणी घ्यायला.
आम्ही काही जाणार नाही ना, आम्ही काही पाणी देणार नाही त्यांना.
दहा वर्ष आम्ही कुठून कुठून पाणी आणून पेले, पण त्यांच्या गावात आम्ही गेले नाही.
आम्ही आम्ही एवढा
तिकडच्या गारखेड्या गावातून पाणी आलेलं आहे, गारखेड्याच्या गाड्यातून पाणी आलेलं आहे आम्ही.
सरपंच सरपंच कुठे आहे? काय नेमका विषय तुमचा? तांड्यावरचे का तुम्ही?
हो, वळवली तांड्यावर.
हम्म. काय विषय नेमका?
विषय नेमका असा आहे की तिथं मऊखेडा गावात पाण्याचा प्रॉब्लेम आलेला आहे. ठीक आहे, आज रोजी त्यांना कमी भेटतंय, पाणी मिळत आहे. आता ह्या विहिरीवर दोन गाव आहेत, होळ आणि तांडा, आणि तिकडची एक भिलवस्ती, अशी तिघी गाव मिळून पाणी.
हम्म. हम्म. हम्म.
आज रोजी आता सब फेब्रुवारी महिना आहे, मार्चमध्ये आता ते टप्पा घेते, मार्चमध्ये त्यांना पाणी पुरणार नाही.
हम्म. हम्म.
माझं म्हणणं असं आहे की बा तुमची जवळच्या जवळ तिथं कोणाची विहीर अक्वायर करा, त्यांना एखादी तास पाणी सोडायला लावा.
हम्म.
आठ एक महिना दोन महिन्याचा विषय आहे.
हम्म.
आणि तिथं भरपूर विहिरी आहे, आतापर्यंत तिथून ते अक्वायर करतच आले ना.
म्हणजे आता तुमचं म्हणणं आहे की बुवा त्या विहिरीतून आम्ही पाणी घेऊ देणार नाही, पण हे ही तक्रार तुम्ही बी डी ओ किंवा तहसीलदार यांच्याकडे मांडली का?
नाही नाही, घेऊ द्यायचा प्रश्न नाही आहे त्यांना. मग हे यांचं काम आहे, ठराव वगैरे द्या, त्यांच्याकडे मागणी करा की आम्हाला एखादी विहीर अक्वायर करून पाहिजे बुवा.
आता सध्या तुमच्या ग्रामपंचायत प्रशासक आहे, सरपंच नाही आहे, त्याच्यामुळे अ, ठराव होणार नाही, तर तुम्हाला गावाचीच तक्रार द्यावी लागणार आहे.
हां,
मग याकडे तुम्ही काही हां
मग गाव मिळून सगळं तक्रार देऊ की त्यांना पाणी पिण्याचं पाणी, त्यांचा बी प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजे. या मताचे आम्ही आहे, पण जवळच विहीर आहे तर इथूनच का बुवा?
हम्म. हम्म, हम्म.
पाणी आहेत ना तुमच्या जवळच विहीर आहेत ना, एक दोन तीन चार, इथून अशी मोजली लाईन तुम्ही पाच बी गेले तर सगळे विहीर भरेल दिसते.
हम्म. बॅग दिसते म्हणून ते जा इथूनच घ्यायचं म्हणून.
इथून सोडून येते ह्या विहिरीवर काय म्हणजे काय प्रॉब्लेम आहे?
त्या विहिरीवर मोटर नसेल
हा, मोटार अवेलेबल आहे ना, पंचायतला दोन दोन
अवेलेबल आहे.
सात की मोटर पड़ल है,
मोटरी आहे, सातची मोटर पडेल आहे.
वाह, आणि इधर इधर कौन सी मोटर है?
हा
इधर भी सात के है.
सात की है क्या?
हा,
हाँ, तीन गाव है ना, तीन गांव इधर,
तीन गावा.
तीन गाव आहे याच्यावर,
हम्म, हम्म.
इसके ऊपर चार, तीन गाँव हो जाए, चार हो जा रहे ऐसे तो बिल का भी पकड़ा.
ओढावेली, एकलव्य नगर आणि तांडा
होळवस्ती आणि वळ
हाँ,
यांचं सर्वांचं तुमचं एकमत आहे की बा ते विहिरीहून देऊन ये बा, पाणी देऊन या गावाला पाणी.
एका विहिरीवर. भविष्यात त्यांना त्रास होईल, गावाला पाणी द्यायचा प्रश्न आहे का, त्यांना त्रास होईल ना, मग इथंच यांची व्यवस्था यांना करायला पाहिजे,
म्हणजे हमको तीन तीन दो दो बार पानी लग रहा, दो दो तीन तीन बार पानी लग रहा हमको.
हम्म, हम्म.
यांनी व्यवस्था इथंच करायला पाहिजे.
ठीक आहे.
हमारे पास ढोर ज्यादा है ना.
कुठे आहे आता? इथे जवळच आहे का?
पाहून घ्या तुम्ही.
ठीक, चला आपण विहीर दाखवू तुम्हाला. सरपंच आहे, त्यांना विचारू नेमके. आता जनतेची अशी मागणी आहे इथल्या ग्रामस्थांची की ही जी विहीर आहे ही तांडा, ओढावेली आणि एकलव्य नगर असे तीन मिळून आहे आणि इथं तीन विहिरी आहे अजून, असं त्यांचं म्हणणं आहे की बा हे त्या तिन्ही विहिरी देखील ग्रामपंचायतच्या आहे, तर तिथलं पाणी सोडून बा ह्या एकाच विहिरीवर का काय येत आहे बा?
बरोबर बरं.
अ, मुख्यतः प्रश्न असा आहे की मऊखेडा होडावेली ही ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि या ग्रुप ग्रामपंचायती अंतर्गत मऊखेड्यामध्ये आज रोजी ग्रामपंचायतच्या ताब्यामध्ये दोन विहिरी आहे, जी एक मऊखेड्यामध्ये आहे आणि दुसरी विहीर जी ती अ, होडावेली धरणामध्ये खोदलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर प्रत्यक्षदर्शी आजचा विषय असा आहे की मौखड्यामध्ये पाणी टंचाई भासते आणि ॲक्च्युअल मौखड्यातली विहीर जी ती पंधरा ते वीस मिनिटापर्यंत आहे आणि एक ही दुसरी जी विहीर आहे ग्रामपंचायतची, आज रोजी तिला पाणी व्यवस्थित प्रमाणामध्ये आहे की जे काटवाडी वस्तीला पण पुरवतं आहे आणि होडावेलीला पण पुरतं आहे पाणी, व्यवस्थित पोझिशनला आहे पाणी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशा परिस्थितीमध्ये मौखड्यामध्ये गंभीर पाण्याचा प्रश्न थोडा निर्माण झालेला आहे. तो प्रश्नाचं सोल्युशन करण्यासाठी आम्ही पहिल्यांदा प्रथमदर्शनी तोच विचार केला की दोन ग्रामपंचायतच्या विहिरी आहे, एका विहीरला पाणी नाही, दुसऱ्या विहीरला पाणी आहे, तर तिकडून टाकण्याचा प्रयत्न करू. पण प्रत्यक्षदर्शी इथं आल्यानंतर अ, जे गावकरी आहेत त्यांचा थोडं वेगळी मागणी आहे की इथं काठवाडी वस्ती आहे, त्यांच्या अं, गुरांसाठी पण गुरांसाठी पण पाणी लागतं, भिल वस्ती आहे आणि अ, होडावेली अ, तांडा, तीन गावं आहेत.
हम्म. एकलव्य तांडा. हम्म.
ठीक आहे, तर आम्ही सरपंच म्हणून सनी विचार करतोय त्या गोष्टीवरच की नेमकं आपल्याला पाणी मौखड्याला पाजायचं आहे, होडावेलीला पाजायचं आहे, तांड्याला पाजायचं आहे. तर आम्ही पोझिशन अशी झाली की आम्ही प्रत्यक्षदर्शी जेव्हा थोडं वरिष्ठांशी चर्चा केली तर वरिष्ठांनी आम्हाला एक मार्गदर्शन केलं की तुमच्याकडे ग्रामपंचायतची विहीर अस्तित्वात आहे का दुसरी? आम्ही सांगितलं हो. तिची पोझिशन काय आहे? ॲक्च्युअल परिस्थिती पाहता जर स्पॉटला गेले तर तिथं पाणी दिसत होतं, आज रोजी पण पाणी आहे.
हम्म.
तर मग त्यांनी आम्हाला मार्गदर्शन असं केलं की तुम्ही ठीक आहे, एका विहीरला जर पाणी आहे तर दुसरी विहीर तुम्ही ॲक्वायर नाही करू शकत.
हम्म.
जर का तीव्र टंचाई असेल आणि ग्रामपंचायतच्या कुठल्याच विहिरीला सोर्स अवेलेबल नसेल, जसं की पाईपलाईन असेल किंवा अं, पाणी नसेल, तर आपण ॲक्वायर तुम्हाला करून देऊ शकतो. पण आज रोजी प्रथम दर्शनी पाहता बा तुमच्याकडे एका विहीरला पाणी आहे, दुसरी विहीर आम्ही तुम्हाला शेतकऱ्याची ॲक्वायर करून देऊ शकत.
हम्म.
अं, तर मग आता आम्ही तेच चाचपणी करतोय की पाणी पुरवठा कसा सुरळीत केला जाईल. ठीक आहे,
त्यानंतर आपल्यासोबत आता ग्रामसेवक मॅडम आहे, ते पुढे मॅडम.
ते आम्हाला इथून पाणी पुरवठा फक्त दोन महिन्याचा विषय आहे. आमच्या तिकडच्या विहिरीचं पाणी थोडं कमी झालेलं आहे, त्यामुळे मग आम्ही इथं
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही नाही, या अगोदर तुम्ही मग ग्रामस्थांना, एक मिनिट एक मिनिट, ग्रामस्थांना याची तुम्ही न, अ, सूचना दिली होती का की बुवा असं असं होणार आहे किंवा मग असं आम्ही करणार आहे, की
ठीक आहे, दहा दिवसापासून
पदाधिक
तुम्ही डायरेक्ट तिथं अ, पाणी घ्यायला गेलेले आहे?
पदाधिकाऱ्यांच्या संमतीनेच विषय झाला.
नाही, पदाधिकारी ग्रामस्थांचा बी विचार करावा लागतो की बा स्थानिक सदस्य आहे, त्यांना विचारणा केली होती का की सूचना दिली होती?
बस मग स्थानिक सदस्यांना विचारले, सरपंच आहे, बाकी आहे, बाकी बा- गावांनी होकार दिला, बाकी लोकांनी होकार दिला, आता बाकी महिलांनी आता होकार दिलाय.
मग आता यानंतर तुमचा पुढचा निर्णय काय असेल?
आता बघू, आता वरिष्ठ कार्यालयाला आम्ही प्रस्ताव टाकून देतो.
बी डी ओ साहेबांना की तहसीलदार साहेबांना?
हो. नाही
कारण हा विषय पाण्याचा विषय असला तर तहसीलदार साहेबांकडेच जातो.
दोघांना निवेदन आहे.
हो, पण आता मी माझ्या वरिष्ठ कार्यालयाकडून मार्गदर्शन मागवते, काय आहे काय नाही, त्याच्यानुसार पुढची प्रक्रिया करू. कारण आता पाणी पुरवणं आम्हाला गरजेचं आहे.
हं.
तिघं पाड्यांना, तिघं गावांना आम्हाला पाणी समान प्रमाणात द्यायचं आहे.
द्यायचं आहे. ठीक आहे, तर आपण बघितलं ह्या होत्या आपल्यासोबत ग्रामसेवक मॅडम आणि सरपंचांनी देखील सांगितलं की पुढे आम्ही ना शहानिशा केलेली आहे, त्यावर नेमका काय तोडगा निघतो हे आपण पाहणारच आहे. MJ NEWS सोबत मी dadarao wagh.